म्हणजे की मी पंढरपूरमध्ये पंढरपूरमध्ये बोललेलो होतो की बरेच दिवस आपल्या महाराष्ट्रावर हरियाणा, पंजाब आणि दिल्ली यांनी वर्चस्व केलं, ते मी मोडून काढलं कुठंतरी. आणि माझ्या मागं बरेच पैलवान गेले आणि ते बोलण्यास मदत केली. आता आपल्या महाराष्ट्राचा एकमेव, सगळेजण त्या पैलवानाला ओळखतात, बाहुबली महेंदर, त्यांना हे सगळ्यांना तिथं पाडलं. मी तर आधी पाडलेलंच होतं, पण महेंदरनेही सगळ्यांना झोपवलं. परत ना ते शिव शिवा त्याने झोपवलं सगळ्या शेखला. म्हणजे की कुठेतरी वाढत चाललं आपलं महाराष्ट्र, सगळ्या सगळ्या गोष्टींवर वर्चस्व करत चाललं. आणि फक्त बाकीचे पेलवाने ते बोलत नाहीत काय, सगळं बोलून जागेला दाबवतो. ह्या गोष्टीमुळे फक्त मला अडकवलं की आणि हे म्हणजे सगळं फक्त अफवा आहे की रिव्हॉल्वर गावल्या आणि सिकंदरच्या गाडीत गावल्या आणि सिकंदर रिव्हॉल्वर सहित पकडला गेला. माझ्या गाडीत काही गावलेलं नाही. तेव्हा मी महाराष्ट्रात निघालेलो होतो, दिल्लीच्या जवळजवळ होतो मी. कारण की सगळ्यांना माहित सगळ्यांना माहित आहे की मी सहा महिने पंजाबमध्ये राहतो आणि सहा महिने महाराष्ट्रात राहतो. तेव्हा म्हणजे सहा महिने कंप्लीट झालते, सीझन झालता, त्याच्यामुळे मी महाराष्ट्रात निघालेलो होतो. आपल्या महाराष्ट्रातल्या काही लोकांना मी कळलेलो होतं आणि काही गोष्टींबद्दल मला सुप्रियाताईंशी बी बोलणं झालं की सुप्रियाताई मला जरासं आपली मदत पाहिजे आहे, ह्या गोष्टींबद्दल बी सुप्रियाताईंशी माझं बोलणं झालं. म्हणून सुप्रियाताईंनी माझ्या मुद्दा उचलून धरला की सिकंदर ह्यात नाही. मग फक्त माझ्या गाडीत काय गावलेलं, पेमेंट गावलेले आहे, ते बी मी त्यांना प्रूफ दिलेले की ही पेमेंट कशाच आहे. त्याच्या अगोदर माझ्या तीन कुस्त्या झाल्या, तीन कुस्त्यांची पेमेंट होती. मग त्यांनी मला अडकवायचं कसं, ह्यात पहलवानांचा शामिल आहे की तिकडच्या मोठ्या मोठ्या पहलवानांचा शामिल आहे की ह्याला अडकवा आणि ह्या पद्धतीनं. परत मी एक महिना तिथं राहून सर्च केलं की कशामुळे झालं, काय झालं. तर ह्यात दोन तीन पहलवानांचं पुढं नाव पुढं आली. पेमेंट गावल्यामुळं फक्त म्हणजे की आता मला जामीन मंजूर झाला. परत मी थांबून माझा क्लीन चिटचा कागद घेतला. आता मी मीडियासमोर बसणार आहे, समोर बसून कागद लावणार आहे माझा क्लीन चिट. मी काय त्या गोष्टीत असतो तर क्लीन चिटचा कागद कोर्टाने दिला नसता किंवा पब्लिकमध्ये सगळं हळबळ मुसली असते की सिकंदर त्यात आहेच. माझा या वीस वर्षाच्या कुस्ती प्रवासातला हा असला कुठलाही माझा प्रसंग आलेला नाहीये. मी कधीही असली गोष्ट दोन नंबर दोन नंबर तीन नंबर कधी केलेली नाही. पब्लिक सगळ्या माहीत आहे आणि मला सगळ्या पब्लिकचा सपोर्ट भेटला. ह्या सगळ्यात महत्वाचं झालं की अं, कुठंतरी कोर्टानं बी हे उचलून धरलं की सोशल मीडिया सिकंदरचा साथ ह्याला सोडून द्या. बाकीचं मी या चार चार आठ दिवसात सोशल मीडिया समोर आपलं पत्रकार परिषद घेऊन बोलणार आहे. त्यावेळेस त्यावेळेस आपल्या सगळ्यांना सगळ्या गोष्टी कळतील. मी फक्त अं, एवढंच सांगतो की मला ह्यात अडकवलं गेलं तर माझ्यापाशी काही घावलेलं नव्हतं. माझ्यापाशी फक्त पेमेंट होती, त्याच्यामुळे मला फक्त यांनी धरलेलं होतं. आणि यात थोडाफार माझ्या संग षडयंत्र झालता, ते सगळा खुलासा झाला तिथं. तर मी सगळं सांगेल तुम्हाला नंतर ना अं, पत्रकार परिषद घेऊन. एवढं सांगतो की आपण सर्वांनी मला मदत केली, मी निर्दोष बाहेर आलो आणि आपल्या सर्वांचा आभारी आहे मी. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद पैलवान. कर्म जिनके अच्छे हैं.